सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इथं सकाळी डब्याची घाई होती, तर इथं मी आज आहे ना पत्तागोबीची भाजी बनवणार होती वेगळ्या पद्धतीनं. तर इथं मी ना कुकरला हरभऱ्याची डाळ लावून दिलेली आहे, म्हणजे चना डाळ. तर इथं पत्तागोबीसुद्धा मी बारीक कट करून घेतलेली आहे. एका साईडनं मी डाळ लावलेली आहे आणि एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्याच्यामध्ये ना मी ही पत्तागोबी ना थोडीशी कलसून घेणार आहे, म्हणजे थोडासा तिच्यातला जो वास असतो ना आणि जो कच्चटपणा आहे तो निघण्यासाठी गोबीमध्ये कसा थोडासा उग्र वास येतो, तर त्याच्यासाठी इथं मी थोडीशी कलसून घेते. त्याच्यानंतर डाळ शिजली आणि ती डाळ शिजल्याच्या नंतर आहे ना मी त्याच्यामध्ये ॲड करून दिली. परत मी ते चांगलं खालीवर परतून घेत होते, म्हणजे चांगली मिक्स करून घ्यायची डाळ गोबीमध्ये. तर इथं ही गोबी ना इतकी टेस्टी लागते खायला, तुम्ही ह्या पद्धतीनं नक्की एकदा करून बघा, म्हणजे वेगळ्या पद्धतीनं. आपण सुकी तर नेहमीच बनवतो, पण ह्या पद्धतीनं तुम्ही नक्की एकदा ही गोबी पत्तागोबी करून बघा. तर इथं मी परत त्याच कढईमध्ये तेल टाकलं, त्याच्यामध्ये जिरं, मोहरी, बारीक कट केलेला कांदा, मीडियम साईजचा कांदा कट केला आणि तोसुद्धा त्याच्यामध्ये ॲड केला. त्याच्यानंतर ठेचून घेतलेला लसण तोसुद्धा ॲड केला. तर हे पण चांगलं तेलामध्ये परतून घ्यायचं ब्राऊन कलर येईपर्यंत. तर इथं मी कांदा चांगला कलसून घेतला आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मसाले ॲड केले. तर मसाल्यामध्ये मी सर्वप्रथम लाल तिखट टाकलं, घरी बनवलेलं. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर हळद आणि धनिया पावडर, घरी बनवलेलं तर्रीचं मिरची पावडर ते सुद्धा ॲड केलं. त्याच्यानंतर मसाले ना व्यवस्थित परतून घ्यायचे, चांगले तेलामध्ये कलसून घ्यायचे. त्याच्यानंतर आहे ना मसाले शिजण्यासाठी मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं. थोडंसं पाणी ॲड करायचं आणि त्याला चांगली तर्री येऊ द्यायची, म्हणजे ते मसाले चांगले शिजू द्यायचे. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये आपण कलसून घेतलेली पत्तागोबी आणि डाळ त्याच्यामध्ये ॲड करून टाकली. तर इथे हे बघा एकदम छान झालेली भाजी आणि इतकी टेस्टी लागते ही भाजी खायला, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आपण कशी नेहमी सुकी बनवतो हिरवी मिरची टाकून, पण ह्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. थोडीशी जर रश्श्याची बनवायची अस रश्श्याची बनवायची असली ना तर तुम्ही ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. तर चला मी तुमच्यासोबत सकाळी सकाळी एक रेसिपी शेअर केली. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर आता सक आता आहे ना बरोबर दहा वाजलेले, तर मला तुम्हाला एक छान रेसिपी दाखवायची आहे. मी आत्ताच मशीनला कपडे लावून दिलेले, कारण बाहेर आहे ना पाऊस पडतो आहे, तर त्याच्यामुळं काय होतं कपडेच वाळत नाही आहे. तर मी मशीनलाच कपडे लावलेले आहे. तर चला म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मी तुम्हाला छान एक रेसिपी दाखवणार आहे. आणि देवांशी ना स्कूलमध्ये गेलेला आहे आणि मला देवाची सुद्धा पूजा करायची, तर त्याच्यासाठी फुलं तोडून घ्यायचे. तर चला मी आता तर इथं मी आत्ताच मशीनला कपडे लावलेले.
आणि सकाळी ना एवढे मोठे भांडे घासून घेतले मी, कारण आज भांडेवाल्या ताई येणार नव्हत्या, तर मग एवढे भांडे घासून घेतले. तर चला मी सर्वप्रथम ना हे भांडे लावून देते आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला छान रेसिपी पण दाखवते. तर चला मग पंधरा दिवसापासून आहे ना सारखा पाऊस पडतो आहे, म्हणजे थोडासाच पाऊस येतो पण जे वातावरण आहे ना तर ते खूप खराब झालेलं आहे, कारण ऊनच पडलेलं नाही. तर त्याच्यामुळं काय झालं, असं आपल्याला असं वाटतं की आपण खूप लवकर थकतो आहे आणि असं अशक्तपणा आल्यासारखं होतं आहे, म्हणजे ग्लानी आल्यासारखी. तर मला आहे ना एक हेल्दी पावडर बनवायचं आहे, म्हणजे काजू बदाम टाकून, तर ते पण मी पॉसिबल झालं तर शेअर करणार तुमच्यासोबत. तर चला इथं मी देवाच्या जवळ दिवा लावून दिलेला आहे आणि पूजा मी नंतर करणार आहे, पण मला तुम्हाला एक रेसिपी शेअर करायची आहे ना, तर त्या रेसिपीसाठी मला स्वीटकॉर्न लागणार आहे. तर इथं मी स्वीटकॉर्न आहे ना जे टकर असतात ना तर ते काढून घेतलेले, तर मला याचे हे दाणे काढून घ्यायचे, तुम्हाला दिसत आहे. तर हे दाणे मी आता काढून घेणार आहे. तर चला मी आता हे दाणे काढून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हाला रेसिपी दाखवते. तर चला मला छान आहे ना आज स्वीटकॉर्नची रेसिपी दाखवणार आहे, कटलेट. तर ते बनवण्यासाठीचं पूर्ण साहित्य मी इथं काढून घेतलेलं आहे. तर चला मग. तर इथं जे स्वीटकॉर्न आहे ना तर ते आपल्याला आहे ना थोडेसे मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचे, म्हणजे थोडेसे आपल्याला ते मिक्सरला जाडसर फिरून घ्यायचे, एकदम बारीक नाही करायचे, थोडे जाडच फिरवायचे. तर तर इथं मी ह्या पद्धतीनं बारीक करून घेतलेलं आहे. असं थोडंसं बारीक करून घ्यायचं, जास्तही बारीक नाही करायचं, थोडंसं जा थोडंसं आहे ना जाडसर बारीक करायचं, जास्त बारीक नाही करायचं. तर मी इथं या पद्धतीनं असं बारीक करून घेतलेलं आहे. तर चला मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. जे कॉर्न आपण मिक्सरला वाटून घेतलेले नाही तर ते मी ह्या बाउलमध्ये काढून घेते. त्याच्यानंतर इथं मी बारीक चिरलेला कांदा मीडियम साईजचा तो सुद्धा त्याच्यामध्ये ॲड करते. त्याच्यामध्ये ना मी इथं बारीक चिरून घेतलेली पत्तागोबी, जी सकाळी पत्तागोबीची भाजी बनवली ना तर त्याच्यातली मी थोडीशी खिसून ठेवलेली होती, तर तीच पत्तागोबी मी याच्यामध्ये ॲड करते. त्याच्यानंतर इथं मी लसणाचे तुकडे करून घेतलेले, तुम्हाला दिसत असेल ते सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करते. त्याच्यानंतर इथं मी याच्यामध्ये खूप सारा असा सांबार कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड करते. मी बेसन पीठ घेतलेलं आहे, पोहे खायच्या चमच्यानं जवळपास एक चमचा, ते सुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड करते. इथं मी एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे क्रिस्पीपणा येण्यासाठी, तर ते सुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड करते. याच्यामध्ये ना मसाले ॲड करून घेणार आहे. तर त्याच्यामध्ये सर्वप्रथम आहे ना मी इथं हळद टाकून घेते. त्याच्यानंतर धनिया पावडर एक चमचा, तर मिरची पावडर ती सुद्धा एक चमचा. तुम्ही मग याच्यामध्ये ना याच्यामध्ये मिरची पावडरऐवजी जी हिरवी मिरची असते ना ती सुद्धा कट करून टाकली तरी चालेल, पण मी लाल तिखटच टाकलेले आहे कारण मग देवांश खाणार नाही. त्याच्यानंतर मी ना त्याच्यामध्ये एक चमचा गरम मसाला टाकणार आहे, घरी बनवलेला गरम मसाला, तो सुद्धा ॲड करते. आता सर्वात शेवटी चवीनुसार मीठ.
जर चाट मसाला असला ना तर तो सुद्धा तुम्ही याच्यामध्ये ॲड केला तरी चालेल, पण माझ्याकडे नसल्यामुळे मी टाकला नाही. त्याच्यानंतर ना हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथं हे मिश्रण आहे ना चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे आपण मसाले ॲड केलेले तर ते एकमेकांना व्यवस्थित लागले पाहिजे. तर इथं ते चांगल्या पद्धतीने मिक्स करायचं. तर इथं मी मिक्स करून घेतलं.
तर इथं मी एक असा गोळा तोडून घेतला आणि त्याला हाताच्या साहाय्यानं असं थोडंसं प्रेस केलं, म्हणजे बोटाच्या साहाय्यानं, आणि इथं अशी ही टिक्की तयार करून घेतली. तर ही मी याच्यामध्ये टेकून देते.
तर इथं मी ह्याच पद्धतीनं सगळे कटलेट बनवून घेते. एक साधारण हातावर एक गोळा घ्यायचा आणि त्याला बोटाच्या साहाय्यानं थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे त्याला व्यवस्थित असा गोल आकार द्यायचा. तर चला मी इथं हे बनवून घेते.
तर इथं माझ्या टिक्क्या बनवून झालेल्या आहे. तर चला मी आता इथं एक पॅन टेकवते आणि त्याच्यावरती ना याला कमी तेलामध्ये फ्राय करून घेते, म्हणजे कमी तेलामध्ये आपण त्याला शॅडो फ्राय करणार आहे. तर ते करून घेते आणि तुम्हाला पण दाखवते. तर इथं मी ना पॅन टेकवलेला आहे, गॅस सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये ना तेल टाकून घेते.
इथं मी पॅनमध्ये ना पोहे खायच्या चमच्यानं जवळपास दोन चमचे तेल टाकलं. ते तेल चांगलं पसरून घ्यायचं पॅनला, म्हणजे ते जे आपण टिक्क्या त्याच्यात टाकणार आहे तर त्या ते चिपकणार नाही खाली. तर त्याच्यासाठी तेल चांगलं पसरवायचं आणि त्या आपण बनवलेल्या टिक्क्या त्याच्यामध्ये व्यवस्थित टाकून द्यायच्या आणि त्या आहे ना झाकून ठेवायच्या, म्हणजे टाकल्याच्या नंतर म्हणजे ते वाफेवर व्यवस्थित होणार. तर इथं मी जवळपास पाच सहा टिक्के त्याच्यामध्ये टाकून दिल्या, जेवढ्या पॅनमध्ये बसतील तेवढ्याच टाकायच्या. तर ह्या पद्धतीने मी टाकून घेतल्या आणि परत मी मधामधात त्याला हलवत होते, म्हणजे त्याच्यातलं जे तेल आहे ना ते सगळीकडे लागणार. त्याच्यानंतर मी त्याच्यावरती झाकण ठेवलं. तर तुम्ही पाहत असाल तर इथं आपण जी टिक्की टाकलेली होती तर ती एकदम फुललेली आहे, म्हणजे ती व्यवस्थित शिजल्या गेलेली आहे. तर ह्या पद्धतीनं ते पलटून घ्यायच्या आणि इझिली निघतात त्या, म्हणजे त्याला वेळ नाही लागत निघायला, कारण त्याच्यामध्ये आपण तेल टाकलेलं होतं. तर ह्या पद्धतीने करून घ्यायच्या. आणि जर थोडेसं तुम्हाला जर वाफळून घ्यायचे असले तर ह्या टिक्क्या काय करायच्या, थोड्याशा वाफेवर वाफळून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर तुम्ही शॅडो फ्राय करू शकता. या पद्धतीनं जरी केल्या तरी चालेल, पण इथं मी ह्याच पद्धतीनं करते, कारण ह्या पण शिजल्या जातात, असं नाही हे शिजत नाही, शिजतात त्या, पण थोडासा पाच मिनटं वेळ लागतो. तर तुमच्याकडे वेळेचं प्रमाण कमी असलं तर तुम्ही थोडंसं वाफून घ्यायचं, एका भांड्यामध्ये पाणी टाकायचं, त्याच्यामध्ये एक चाळणी ठेवायची आणि त्याच्यावरती ह्या टिक्क्या वाफळून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर त्या शॅडो फ्राय करून घ्यायच्या. ह्या पद्धतीने केल्या तरी चालेल. तर हे बघा एकदम टेस्टी अशा इथं ह्या कटलेट्स बनवून तयार झालेले आहे. तर चला मी परत जे राहिलेले ते बनवून घेते, ह्याच पद्धतीनं बनवते. तर चला मग मी बनवून घेते आणि बनवून घेतल्याच्यानंतर तुम्हाला परत दाखवते. तर मी परत त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि जे राहिलेल्या टिक्क्या होते ना तर ते बनवून घेत होते. तर आता सध्या बाजारामध्ये कसं स्वीटकॉर्न खूप आलेले आहे, म्हणजे खूप साऱ्या प्रमाणात आहे. तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, कारण खूप हेल्दी आहे आणि मुलांना हे पदार्थ खायला खूप आवडतात. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि चवीला तर इतकी अप्रतिम होतात, खूप छान लागतात. तर चला इथं माझे पूर्ण बनवून झालेले आहे. तर चला मग
तर इथं माझे ना हे कटलेट बनवून झालेले, तर इतके छान झालेले, चव तर अप्रतिम झालेली आहे आणि मीठसुद्धा व्यवस्थित झालेले आहे आणि थोडंसं खट्टे मिठ्ठे असतात ना स्वीटकॉर्न, तर त्याच्यामुळे इतके छान लागत आहेत, तर खूप छान झालेले. तर चला मी आता देवपूजा करते आणि देवपूजा झाल्याच्यानंतर परत बोलते.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna
तर आताच माझी देवपूजा करून झालेली आहे आणि बाहेर आहे ना पारिजाताच्या झाडाला इतके सारे फुलं आलेले होते समोरच्या मावशीकडं, तर मी त्यांच्याकडून ना खूप सारे फुलं आणले होते. तर आज मी तेच फुलं सगळ्या देवांना वाहिले. तर चला इथं माझी देवपूजा करून झालेली आहे. तर चला ताईंनो, आजचा व्हिडिओ ना मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.